श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, अक्षय_तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण देवांची पूजा, उपासना, सेवा, आराधना करतच असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची देखील सेवा, पूजा, आराधना करायची असते. कारण या दिवशी आपण जी पण काही सेवा, जेवढे पण काही दान धर्म करू, याचं पुण्य आपल्याला हे अक्षय प्राप्त होत असतं, म्हणजेच ते कधीही क्षय होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी जर का आपल्याला खूप पितृदोष असेल तर आवर्जून आपण आपल्या पितरांची सेवा जसं आपण पितृपक्षात करत असतो, अमावस्येला करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेला देखील आपल्या पूर्वजांची सेवा, उपासना, नैवेद्य, पूजन हे करायचं असतं. प्रत्येक पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत असतो. त्यामुळे आपण जे पण काही आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी कराल ते तीन पिढ्यांपर्यंत पोहोचतच असतं. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान vishnu यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची देखील पूजा करायची आहे. आता या अक्षय तृतीयेला आपण पितरांची पूजा कसं करायची आहे, मग आता अगदी पितरांचा नैवेद्य कसा बनवायचा आहे, तसेच आपण कोणाला जेवू घालायचे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. आता या दिवशी आपण जर काही पूजा केली, सेवा केली, दान केली तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला मिळत असते. पण या दिवशी जर आपण आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही तरी पण आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावेच लागत असतात. मग पितरांचा नैवेद्य बनवताना तो कसा बनवायचा, तसेच कोणत्या भाज्या घ्यायच्या नाही, तसेच कोणत्या चुका करायच्या नाहीत याचीही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तर बघा, आता आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी पितरांची सेवा केली जाते. मग गाय असेल, कुत्रा असेल, तसेच कावळा असेल, या तीन प्राण्यांना अन्न आवर्जून दिलं जातं, कारण की ते आपल्या पूर्वजांच्या स्वरूपामध्ये येत असतात असे म्हणतात. आता या प्राण्यांना अन्न कोणतं द्यावं ते अगोदर आपण बघूयात. तर आपण पितरांचा नैवेद्य कसा असावा ते तेही आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर आता अक्षय तृतीयाला म्हटलं की या दिवशी आपण आवर्जून पुरणपोळी ही बनवली जाते. आता पहिली जी पुरणपोळी ही बनवली जाते. आता पहिली जी पोळी आहे ती तर आपण गोमातेला खायला द्यायची आहे. जवळपास कुठेही आपल्याला गाय असेल तिला तुम्ही ही पुरणपोळी खायला देऊ शकता. आता पहिली पोळी आहे तिला आपण तूप देखील लावायचं आहे. पुरणपोळी बनवलेली नसेल तर त्यावरती थोडासा गूळ देखील टाकायचा आहे आणि ही पहिली पुरणपोळी आपण गाईला खायला द्यायची आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान vishnu, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो.
गाईच्या पायावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावा. त्यानंतर गाईला ही पोळी खायला द्यायची आहे. आता दुसरी पोळी आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे. आता कावळ्यांना अन्न देताना आपण म्हणायचं आहे की जे पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. यामुळे तो भाग आपल्या पितरांना मिळत असतो. त्याच्यानंतरची तिसरी पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे व कुत्र्याला ही पोळी खायला देत असताना म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे क्षाम व सोबल कुत्रे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणत कुत्र्यांना ही पोळी खायला द्यायची आहे. यामुळे आपल्या पितरांची सेवा ही होत असते. आता हे तीन नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. कराची पूजा केली जाते, केळीची पूजा केली जाते. आता करावरती नैवेद्य ठेवत असताना आपण एक कर घ्यायचा आहे, त्यावरती छोटीशी पुरणपोळी बनवायची आहे आणि ती त्या करावरती ठेवायची आहे. तसेच त्यावरती आंबा देखील काही ठिकाणी ठेवला जातो. आंब्याचा रस जरी त्यावरती थोडासा पिळला तरी पण चालणार आहे. ज्याचे वडील नाही त्यांनी त्या कराची पूजा करायची आहे. जसे तसेच त्यांना ज्यांना आई नाही त्यांनी त्या केळीची पूजा करायची आहे व आई वडील दोन्ही वा पण वारलेले असतील तर अशा वेळेस तुम्ही केळी व कर या दोन्हीची पूजा करायची आहे. पण नैवेद्य बनवताना पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला असेल तर त्यावरती आपण आंबा आवर्जून ठेवायचा आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण करत असतो तर त्याला तर्पण करणे असे म्हणतात. देवा देवाचा नैवेद्य आपण ज्याप्रमाणे दाखवतो तर त्याच्या अगदी उलट पितराचे नैवेद्य तयार केला जातो. प्रत्येक भागानुसार नैवेद्यातील पदार्थ जे आहे ते बदलत असतात. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर शास्त्रानुसार सकाळ आणि संध्याकाळ ही जी वेळ आहे ती देवांसाठी आणि दुपारची वेळ ही पितरासाठी मानली जाते. त्यामुळे पितराचा जो नैवेद्य आहे तो आपल्याला दुपारी दाखवायचा आहे. दुपारी म्हणजे आपल्याला सकाळी बारा साडेबारा ते सा साडेबारा या वेळेमध्ये जरी तुम्ही नैवेद्य अर्पण केला तरी पण चालणार आहे. या वेळेला आपण कराची किंवा केळीची पूजा देखील करायची आहे. आपल्या पितराची पूजा देखील करायची आहे. तिथे आपल्याला पितरांचा फो आपल्या पितरांचा फोटो ठेवायचा आहे. जेव्हा आपण नैवेद्य ठेवत असतो त्यावेळेला पाण्याचा चौकोन काढतो आणि त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवतो आणि पितरांना नैवेद्य ठेवताना आपल्याला काय करायचं आहे तर पाण्याचा गोल आकार काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यभोवती आपल्याला तीन वेळेला पाणी फिरवायचं आहे आणि पितरांना तो नैवेद्य ग्रहण करण्याची आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता हा जो नैवेद्य आहे तर तो आपण आपल्याला जसा शक्य होईल तसा बनवू शकता. फक्त पुरणपोळीचा आपण स्वयंपाक करू शकता किंवा मग आपण अनेक काही पदार्थ बनवू आहेत जे पितरांना प्रिय आहे ते सुद्धा बनवू शकता. आता कोणकोणते पदार्थ आहेत तर या दिवशी आपण पुरणपोळी, त्याचबरोबर खीर, वडाचे उड उडदाचे वडे, तसेच उडदाचे वडे बनवत असताना आपण त्यामध्ये होल देखील पाडत असतो, पण पितरांच्या नैवेद्यामध्ये मात्र होल पाडायचं नाही. तसेच कढी, कटाची आमटी, वरण भात, भाज्या, मग याच्यामध्ये गवार, भेंडी, शेपूची भाजी, मेथीची भाजी, तर अशा भाज्या आपण बनवत असतो. गवार जेव्हा आपण बनवतो तर त्या शेंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला अख्ख्याच्या तशाच्या बनवायच्या असतात, त्यामध्ये त्या मोडायच्याही नाहीत. त्याचप्रमाणे काकडी, त्याच्यानंतर फळांच्या फोडी जसं की चिकू असेल, केळी, सफरचंद, तर या फळांच्या फोडी, डाळिंबाचे दाणे, वड्या म्हणजेच थापीवड्या असतील, तर त्याचप्रमाणे भजी, कुरडई, पापड, लिंबू, आपण अशा प्रकारे नैवेद्यसुद्धा आपण बनवू शकतो. आता आपण हे नैवेद्याचे ताट जे आहे ते कसे वाढायचे आहे तर हे ताट आपण केळीच्या पानावरती वाढू शकतो, कारण पितरांचा नैवेद्य हा आपण जेव्हा ठेवतो तर त्यावेळेला केळीच्या पानाला महत्त्व आहे. परंतु प्रत्येकाला नैवेद्य हा केळीच्या पानावरती ठेवणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण ताट ठेवू शकतो. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर बघा, केळीचं पान घेतलं आहे तर त्याला मध्यभागी साजूक तूप लावायचं आहे आणि ताट घेतलं असेल तरीसुद्धा त्याला आपल्याला याच पद्धतीने हे ताट वाढायचं आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला एक बाजूला खीर, कढी, उडीद वडे, थापीवड्या, त्यानंतर मध्यभागी आपण वरण भात, नंतर जी आपली पुरणपोळी बनवलेली आहे व त्याच्यानंतर एका बाजूला सर्व ज्या बनवलेल्या भाज्या आहेत त्या काकडी, फळे, लिंबू असं इतर एका बाजूला आपल्याला वाढायचं आहे. आणि शेवटी यामध्ये आपल्याला एक आल्याचा तुकडा ठेवायचा आहे. आता आल्याचा तुकडा कशासाठी ठेवायचा आहे तर नैवेद्यामध्ये जर काही एखादा पदार्थ कमी पडला असेल तर आपल्याला त्यांची क्षमा याचना करायची आहे, त्यांना क्षमा आपली प्रार्थना क्षमा मागवायची, त्यांना आपली प्रार्थना त्यांची भाव आपली भावना त्यांच्यापाशी व्यक्त करायची आहे. तर अशा प्रकारे आपण नैवेद्याचे ताट आपल्याला वाढायचे आहे. मग नैवेद्य करताना चुकूनही वांगी, मुळा, वाल, पापडी अशा भाज्या आपल्याला समावेश करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा, लसूण याचासुद्धा वापर टाळायचा आहे, कारण कोणत्याही गोष्टीसाठी आपण जेव्हा नैवेद्य तयार करत असतो त्यामध्ये कांदा लसूण वापरू नये अशा शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण पितरांच्या नावाने कोणाला जेवायला घालायचं आहे तर आपल्या घरातील जर पुरुष गेलेला असेल त्या पुरुषाला जेवायला घालायचं आहे. जर आपल्या घरामधील स्त्री गेलेली असेल तर आपण एखाद्या सुवासिन स्त्रीला जेवायला बोलवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या आपण आपण व्यक्तीला आवर्जून बोलवणार आहोत ना जेवायला तर तिचे पूर्वज नसावे, म्हणजेच महिलेला बोलवले असेल तर तिची सासूही नसावी, जर पुरुषाला बोलवत असेल तर त्याचे वडीलही नसावे. अशाच व्यक्तीला आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवण करण्यासाठी बोलवायचं असतं. या दिवशी पूर्वजांकडे आपण माफी मागायची आहे. म्हणायचं जर काहीच आप माझ्याकडून चूक भूल झाली असेल तर घरातल्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असेल तर आम्हाला क्षमा करा, आमच्याकडून जशी काही सेवा होईल तशी आम्ही सेवा करू, असे म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.